माझा जरा देवावरती दावा आहे गुरुजी, खरंच दावा आहे. ए तू देव आहे ना, तू देव आहे ना, मग तुझा काय हट्ट आहे सगळ्यांनी तुझं नाव घ्यावं. ज्याला घ्यायचंय देव घेईन, ज्याला नाहीच नाही घ्यायचं देव नाही घ्यायचं, लक्ष देऊ नाही का. देव आहे ना तू, तू जगाचा मालक आहे ना, अरे तू मालकच आहे. नाव घेतलं काही नाही घेतलं काही, तू बापच आहे ना सगळ्याचा. मग नाव घ्यायचं आता असा मोकराम तुझा हट्टास का बाबा? काय गरज आहे तुला नेमकी नाव घ्यायची? देव मला तसं नाही, नाव घ्यावंच लागतंय, नाव घ्यावं लागतंय. म्हणजे तो देव आहे. साधं पुढाऱ्याला सुद्धा नाव घेतलेलाच माणूस आवडतो. पुढाऱ्याचं कसं आहे, जो आपली वाहवा क्रम, वा काय साहेब, काय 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 काय, मग तो पुढारी जवळ येतो, नाही नाही हा माणूस माझा आहे. <laughs> बरोबर ना? म्हणजे जर साध्या गावच्या पुढाऱ्याला जर आपलं नाव घेतलं, आपला उदो उदो केला, तर तो काय करतोय, जवळ करतोय. मग ह्यो मालक आहे ना, ह्याला बी वाटत असं ना माझं नाव घ्यावं तर तो बी जवळ करणार ना. पण माझा देवा दावा आहे, देवा तुझ्याकडे हा हा आजे तुझेपणा नसायला पाहिजे होता. अरे ज्याला घ्यायचंय तो तुझं नाव घेईन, नाही तर नाही घेईन, काय फरक आहे? तू तर तू राजाच आहे ना, तू मालकच आहे ना. पण देव म्हणतो तसं नाही, पुढे सांगून जातो कसा शेवट गोड होतो, ऐकून जा. अगदी अगदी मार्मिकतेकडे चाललोय मी. काय झालं, चला तुम्हाला रामायणात घेऊन जातो, शेवटचा दिवस कसा गोड होतो रामायणात, चला रामायणाकडे घेऊन जातो. काय झालं, रावणानं सीता उचलली आणि रावणानं सीता उचलल्यानंतर सीता आई साहेबाला घेऊन रावण निघाले. आणि रावण निघाल्यानंतर जटायू पक्षी आडवा आलाय. आणि जटायू पक्षी आडवा आल्यानंतर जटायूचं आणि रावणाचं तुंबळ युद्ध झालंय. जटायू काही हरत नाही, जटायू काही मागं सरायचं दिसत नाही. मग रावणानं हार पत्करणार, पण रावणानं सांगितलं, ए ऐक, तू माझ्याशी वाद का घालतो, माझ्या संग काय युद्ध करतोय? अहो तुम्ही माझ्या आराध्य दैवत आहे प्रभू रामचंद्र, त्यांच्या बायकोला चालवलं ते योग्य नाही. तुम्ही दुसऱ्याची पत्नी पळून चालवली ते योग्य नाही. नाही घेऊन जाणार नाही, अजिबात घेऊन देऊ घेऊन जाऊ देणार नाही मी तुम्हाला, घेऊन जायची नाही. मग त्यावेळेस घेऊन जाऊच देत नाही हे ज्यावेळेस रावणाला कळालं का, त्यावेळेस रावणानं सांगितलं, ए मी द्यायला तयार आहे सीतेला. गुरुजी ऐका, मी काय सीतेला तुझ्या ताब्यात द्यायला तयार आहे, काही अडचण नाही, सीता तुझ्या ताब्यात देतोय मी, पण मला एक सांग, नेमकं तुझं मरण कशात आहे? तुझं म्हणजे डाव केला बरं का, तुझं मरण कशात आहे? तो म्हणला, सीता कुणी चालवली? तुम्ही. युद्ध कोण करतय? मी. विजयाचं पारडं कुणाच्या बाजूने? माझ्या बाजूने. चूक तुमची, मग तुमचं मरण आधी सांग. रावणाला विचारलं, तुझं मरण सांग. रावणानं छल केलं, सांगितलं माझं मरण अंगठ्याच्या पाया पायाच्या अंगठ्यात आहे. आणि पायाच्या अंगठ्यात मरण सांगितल्यानंतर जटायू मारणार, पण तेवढ्यात रावणानं विचारलं, आता तुझं सांग ना. आणि तुझं सांग म्हणता म्हणता रावणानं त्याला सांगितलं, तुझं मरण कशात आहे नेमकं सांग, तुला रामाची शपथ आहे. तुला काय रामाची शपथ आहे. आता आधीची माणसं शपथ पाळायची, आता नाही. आता शब्द आधी जर शब्द जर खरंच खऱ्या ठरत असते तर आधी देवच मिळेल असतं. कुठे बी आपण देवाची शपथ, देवाची शपथ, शब्द खऱ्या होत नाहीत, पण आधीची पाळायची दिली ना, खरं ते खरं, खोटं ते खोटं. आणि मग जटायू खरं, माझ्या आराध्याची मला शपथ घातली, माझ्या आराध्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्यामुळे जटायूनं खरंच सांगितलं, माझं मरण माझ्या पंखात आहे, माझं मरण माझ्या पंखात आहे. जटायूचे पंख छाटले, जटायूचे पंख छाटल्यानंतर जटायू रक्ताबंबाळ झालाय, खाली पडलाय. रावण निघून गेला सीतेला घेऊन, पण प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधात आहे. सीते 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 हाक मारतायत. कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत? जगाचा मालक आहे. आणि ज्यावेळी जगाची मालकाची बायको सुद्धा हरवते ना, त्यावेळी जगाचा मालक सुद्धा व्याकुळ होतो. तुम्ही आम्ही का व्याकुळ होणार नाही? का व्याकुळ होणार? जगाच्या मालकाच्या डोळ्यात आसू आहे, सीता कुठे आहे माझी? अरे माझी सीता कुठे गेली? झाडाला कवटाळतायत, झाडाला मिठी मारतायत. सीते झाडा सांग माझी सीता कुठे आहे? पाल्याला विचारतायत, पानांना विचारतायत, फांद्याला विचारतायत, माझी सीता कुठे आहे? माझी सीता पाहिली का? माझी सीता पाहिली का? निघालेत. आणि पुढे जात असताना अचानक एका एका पाला पडलाय जटायू खालीत, आणि पाल्याच्या खाली जटायू डबले गेलेले आहेत. पण त्या पाल्यातून आवाज येतोय, श्रीराम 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 श्रीराम. आवाज पाल्यातून चालू आहे. आणि ज्यावेळेस पाल्यातून आवाज चालू आहे त्यावेळेस पाला बाजूला केला आणि पाहिलं तर जटायू नावाचा पक्षी रक्तबंबाळ आहे, अंगात त्राण राहिला नाही, आवाज देतोय, प्रभू रामचंद्राचं भजन करतोय. मग प्रभू रामचंद्रानं आपली मांडी केली आणि मांडीवरती जटायूचं डोकं ठेवलं आणि जटाला विचारलं, ए माझं भजन करतोय, माझा भक्त आहे? हो देवा तुझा भक्त आहे. अरे पण तुझी अवस्था ही कोणी केली आहे? ए देवा रावण आहे. आणि रावणानं तुमची पत्नी काय केली? माझे आराध्य माझी आई साहेबाला काय केलंय? उचलून घेऊन गेलाय आणि त्याच्याशी युद्ध करत असताना माझी त्यांनी ही अवस्था केली. तसं देवा मी त्याला ऐकत नव्हतो रे, पण देवा त्यानं छल केलं, त्यानं माझं मरण विचारलं आणि माझं मरण विचारताना देवा तुझी शपथ सांगितली आणि तुझी शपथ घातल्यावरती मी काय केलं? खरं सांगितलं. अरे माझ्या शपथीसाठी, माझ्या नामस्मरणासाठी मला त्रास होऊ नये म्हणून तू काय केलं? तुझं खरं मरण सांगितलं ना. आज तुझी अवस्था माझ्या शक्तीमुळे ना. डोकं ठेवलंय आणि डोकं ठेवलं असताना लखनजीला सांगितलं, लखनजी जा पाणी घेऊन या, शेवट गोड करायचंय, पाणी पाजायचंय. लक्ष देऊन ऐका, पाणी पाजायचं. गुरुजी पाणी पाजणार, पण जटायू मात्र तोंड उघडत नाही, कारण भजन चालू आहे, श्रीराम जय राम श्रीराम जय राम. पाणी तोंडात घेत नाही जटायू, आणि जटायू पाणी तोंडात घेत नाही हे प्रभू रामचंद्राच्या लक्षात आल्यानंतर प्रभू रामचंद्राने लखनजीला सांगितलं, ए लखन ऐक, एक काम कर, जटायूच्या कानाजवळ जा आणि जटायूच्या कानात मंत्र म्हणायला सुरुवात कर, जटायूच्या कानात नामस्मरण सुरू कर. लखनजीनं जटायूच्या कानात श्रीराम जय राम जय जय राम मंत्र चालू केला आणि जटायूच्या कानात मंत्र चालू केल्याबरोबर जटायूनं तोंड उघडलं आणि पाण्याचा घोट घेतला आणि पाण्याचा घोट घेऊन प्रभू रामचंद्रांच्या मांडीवरती आपला देह त्यागला. काय भाग्य, काय भाग्य, देवाच्या मांडीवरती मृत्यू. पण याला पण भाग्य म्हणत नाहीत बरं का.
देवाच्या मांडीवरती फक्त मृत्यू येऊन चालत नाही, त्यावेळेस नाम पण मुखात पाहिजे. देवाचा नियम आहे अंतकालेच मावे. देव म्हणला आता एवढं नामस्मरण करून उपयोग नाही. लखनजी पुढे आले, लखनजीनं प्रभू रामचंद्राला विचारलं, प्रभुराम तुमच्या मांडीवरती मोक्ष तर मिळणारच होता, पण तो जटायू पाणी का पिला नाही? त्यावेळेस प्रभू रामचंद्रांना सांगितलं, अरे जटायूला माहितीये शेवटी भगवंताचं नाव आलं तर काय मिळतोय? मोक्ष मिळतोय. देवाच्या मांडीवरती असून उपयोग नाही, शेवटी देवाचं नामस्मरण सुद्धा घडणं गरजेचं आहे. आणि मग गरजेचं आहे म्हणून तो पाणी पिला नाही. आणि ज्यावेळेस तू कानामध्ये मंत्र चालू केला का, मंत्र कसा का होईना नामस्मरण चालू राहिलं, आणि नामस्मरण चालू राहिल्यामुळं त्यानं तोंड उघडलं आणि शेवटी पाण्याचा घोट घेतला, म्हणून त्याचा शेवट गोड आहे. म्हणून त्याचा काय केलाय? शेवट गोड आहे. आता लंकेमध्ये युद्ध चालू आहे, प्रभू रामचंद्राचं रावणाचं युद्ध चाललंय. हळूहळू हळूहळू सगळे योद्धे मारतायत आणि शेवटी राहिलाय फक्त रावण. शेवटी रावण राहिलाय. प्रभू रामचंद्रानं बाण काढलाय, प्रभू रामचंद्रानं बाण सोडला आणि रावण मरणार तेवढ्यात प्रभू रामचंद्रानं बाण दुसरीकडे दिला, धनुष्य दुसऱ्याच्या हातात दिला आणि पळत पळत गेले आणि आपली मांडी केली आणि आता रावणाचं डोकं आपल्या मांडीवरती घेतलंय. लक्ष देऊन ऐका, आता रावणाचं डोकं काय घेतलंय? आपल्या मांडीवरती घेतलंय. ज्यावेळेस रावणाचं डोकं मांडीवरती घेतलंय त्यावेळेस लखनजी म्हणतायत, ए ए ऐक ऐक ऐक, अरे एवढंच करायचं होतं, त्यानं तुझी बायको पळवली, त्याच्यामुळे एवढा त्रास झालाय, सगळं खरंय, आणि शेवटी त्यालाच मोक्ष देतोय, त्याच्याच डोकं मांडीवरती घेतोय. त्यावेळेस लखनजी रावण लखनजीला जवळ बोलवतो, लखनजीला सांगतोय, ए ऐक ऐक ऐक, आयुष्यभर देवाची दुश्मनी केली, देवाची बायको पळवली ना, यासाठी पळवली, शेवट देवाची मांडी मिळाव म्हणून काय केली, बायको पळवली, पण तरी बी मोक्ष ना, तरी मोक्ष नाही. मग लखनजी रामाला विचारतायत, प्रभू राम ए दादा, अरे त्यानं तर पाप केलंय तरी सुद्धा त्याची मांडीवर, तुझ्या मांडीवरती त्याचं काय डोकं आहे. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतात, आठव तो दिवस ज्यावेळेस जटायूला सांगितलं होतं तुला रामाची शपथ आहे, तो दिवस आठव. जटायूला काय सांगितलं होतं? तुला रामाची शपथ आहे, कसं का होईना, पण त्यानं माझं काय केलंय, नामस्मरण केलंय, माझं नाव घेतल्याशिवाय त्याला सुद्धा जटायू काही सांगत नव्हता, खरं सांगत नव्हता, हे रावणाला कळलंय आणि आता मरताना सुद्धा तो राम राम म्हणतोय, म्हणून माझी मांडी त्याला आहे. म्हणजे देव कोपोने जयाशी तो पावे साक्षात ब्रह्म. म्हणजे निश्चित आहे शेवटचा दिवस गोड करायचा आहे. तर माझा मुद्दा कुठं चाललाय? अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. शेवटी देवाच्या मांडीवरती जरी तुम्ही बसत असाल तरी देवाच्या नियम अजिबात अजिबात बदलणार नाही. पुढचं ऐकून जा. देवा आता खरंय, आता जागेवरती या. देवा खरंय, तू म्हणतोय तुझं मरणाच्या टायमाला नाव घ्यायचं, अंतकाळी तुझं नाव घ्यायचं, पण अंतकाळी मुखाला नाव येणं एवढं सोपं आहे काय?
अंतकाळी बरं अवस्था ती काही चांगली का? अंतकाळी तोंड बंद होतंय, लाळ गळती, कानपूर लाईन बंद होते, सगळं बंद होतंय, बरोबर ना? मग देवा आता कसं करायचं? बरं ती अवस्था बी लय भारी असती. त्या अवस्थेत आयुष्यभर आपल्याला कुणी काजू नाही घेऊन येत, कुणी बदाम घेऊन येत नाही, काय नाही काय नाही, पण त्या अवस्थेत हा कुणी बदाम आणतंय खा की आता खात असतो वय ती, आता मरताना जवळ तरुण होता तवर नाही काय दिलं, हा तवर फक्त शिव्याच घातल्या आणि आता ते खात असतं वय. ज्यावेळेस आता शेवटचा दिवस शेवट आलाय त्यावेळेस आपण सफरचंद काय काय आता काय खाणार आहे ते? आता देवा ती अवस्था लय वाईट आहे आणि त्या अवस्थेत तू सांगतोय तुझं भजन करायचं. बरं ती अवस्थेत एवढं सोपं आहे का? पुढे यमदारात उभा आहे, दिसतो ना यम मरताना, म्हणते ती दिसतो, म्हणते ती दिसतो, शेवट आल्याला कळतो यम आल्याला, बरोबर आहे ना? पण सांगता येत नाही आलाय रे त्यो. हा, हे यमदारात उभा आहे आणि यमदारात उभा असताना देवा तुझं नाव घ्यायचं सोपं आहे का रे? मग महाराज देव म्हणतोय त्यामुळं तर घ्या म्हणतोय. त्या यमाच्या तावडीतून सुटायचं असेल, त्या यमाच्या झपक्यातून सुटायचं दारात आहे, यम दारात आहे, पण त्या यमाच्या रट्ट्यातून मारीती तोडीती जोडीती निष्ठुर, त्यातून जर सुटायचं असेल आणि माझ्यापाशी यायचं असेल आणि शेवटचा दिवस गोड करायचा असेल, म्हणून सांगतोय देवाचं नामस्मरण करा. सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. त्या भगवंताचं काय करा, भजन करा. मग तुकोबरया तुम्ही काय केलं, दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे बोलण्याची नाही आता देवा मी काय. ते देवाशिवाय आम्ही काहीच केलं नाही. रात्रंदिवस त्या देवाचं भजन आहे, रात्रंदिवस त्या देवाचं गुणानुगान गाण्याचा प्रयत्न आहे, बोलण्याची नाही आता देवा मी काही. मग महाराज सांगा ना, एवढा आयुष्यभर भजनाचा अट्टहास, आयुष्यभर नामसाधनेचा अट्टहास नेमका तुम्ही कशासाठी केला? महाराज तेच सांगत असताना लिहितात अभंगाचं पहिलं.
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला हो होता अट्टहास,
होय याच्यासाठी केला केला होता अट्टहास, हो याच्यासाठी केला केला हास,
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला हो होता अट्टहास,
याच्यासाठी केला केला होता अट्टहास, हो याच्यासाठी
थोडं पुढं सरून घ्या, पुढं थोडं गाठी करा थोडी.
ए शेवटचा दिस, शेवटचा दिस गोड व्हावा, गोड व्हावा आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने हो पावलो विसावा.
शेवटचा दिवस गुण व्हावा आता निती हो पवन विसावा
आता
तिने हो पवन विसावा. जय हो याजसाठी केला होता टाळ शेवटचा दिवस गोडवा गोडवा.
वा वा, अतिशय गोड. सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हीही भजनाचा अट्टहास केला, आम्ही नामसाधनेचा अट्टहास केला. कशासाठी? याजसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड. आम्ही आयुष्यभर जी खटाटोप केली, जे लोकांची बोलणे सहन केले, ते सगळे कशासाठी केले? फक्त आमची भजनाची साधना घडावी आणि त्या साधनेत तल्लीन होऊन आम्ही आमचा काय केला, शेवट दिवस गोड केला. मग महाराज आमचा शेवट गोड करायचा आहे, काय करावं लागेल? काय सांगितलं ना मी, सांगतो तुम्हाशी भजारी विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया, किंवा लागून या पाया विनवितो तुम्हाला करेटाळी बोला मुखेना, किंवा किती सांगू तरी नाही कधी भटकीचे पुढे शिंदळीचे रडतील. एवढं सांगून बी लोकांनी ऐकलं नाही, नाही ऐकलं लोकांना. मग महाराज जरा परखड बोलू का? परखड बोलाय नाथ बाबा पाटा येतात, पण त्यांना शांती ब्रह्म म्हणतात. गुरुजी बोलू का जरा पट परखड? तुम्हाला बसलेल्यांना राग नाही न्यायचा, नाही नाही यायचा, नाही तर परत महाराजांना खवळायचं, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात हेवच गावलं वय आणायला. या गोरख महाराज वा, अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही म्हणता हेवच गावला का? मुल बोलू का, बोलू का पाटील, बोलू का? बघा बरं का, आणलंयच म्हणलं आता काय बोलू दे, काय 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 ना, परत नका बोलू नाही पटलं तर. <laughs> तुकोबाराय इतकं परखड बोलतेत, इतकं परखड बोलतेत प्रमोद साहेब, नाम नवदे ज्याची वाचा, तू लेक दो बापाचा नाशी लयत. आता झालं, ह्याच्यापेक्षा परखड नाही बोलू शकत मी, आणि मी भेत नाही बोलाय. काय आपल्या बापाच एक काय तिथं सगळ्यात मोठ्या बापान लिहिलंय ते आपल्या, ती काय आपल्या घरचं नाही, बोललं पाहिजे परखड. परखड नाही बोलल्या लोक कशाच ऐकतात मग? मोकळं मोकळं नुकसान, या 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 बस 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 असलंच चाललंय आता आमच्याकडं. <laughs> वा वा या या, बरोबर ना? लय अवघड आहे तसलं गोड बोलाय मला काय जमत नाही गड्या. ती परत ठेवलं नाही ठेवलं तरी काय अडचण नाही. पण तुकोबाराय म्हणतात ना मनवदे ज्याची वाचा तू लेक बापा दो बापाचा, आता याच्यापेक्षा खाली बोलू शकत नाही. तरी लोकांनी भजन नाही केलं, अजिबात नाही गड्या, नामसाधना नाही केली. मग तुकोबाराया निश्चित आहे, मान्य आहे आम्हाला, शेवटचा दिवस गोड करायचा आहे, भजन करावं लागतंय. तुम्ही आतापर्यंत त्याचाच खटाटोप केलाय, आतापर्यंत कोणाकोणाचा शेवटचा दिवस गोड झाला हे निश्चित आम्ही ऐकलंय. पण महाराज आता असं एखादं उदाहरण द्या की खऱ्या अर्थानं जीवन जगत असताना त्या व्यक्तीनं देवाचं भजन करत करत नाम साधना करत करत शेवटचा दिवस गोड केला.